श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. लिंबू घेऊन करा हा एक चमत्कारी उपाय, जन्मोजन्मीची गरिबी कायमची दूर होईल. मित्रांनो, जर तुमच्या कामामध्ये काहींना काही अडचणी येत आहे, तुमचा उद्योग धंदा व्यवसाय नीट चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि आलेला पैसा वायफळ गोष्टींवर खर्च होऊन जातो, तर मित्रांनो तुम्ही एका लिंबूपासून केलेला उपाय नक्की करा. तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला याचा नक्की फायदा होणार आहे. मित्रांनो, तोटका म्हटल म्हणून घाबरून जाऊ नका. तोटका म्हणजे अतिशय साधा, सोपा आणि गुणकारी उपाय. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला एखाद्या व्यक्तीची वाईट नजर लागते. नजर लागल्यामुळे आपण खूप अस्वस्थ होतो आणि त्यामुळे आपल्याला काय करावं हे समजत नाही. फक्त नजरच नाही तर एखाद्या व्यक्तीची बद्दुआ लागली असेल किंवा हाय लागतील असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये असे बरेच उपाय देण्यात आले आहे. तसेच हे उपाय जर तुम्ही रात्रीच्या वेळी केले तर त्याचा असर तुम्हाला लगेच आणि तात्काळ पाहायला मिळतो. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एका लिंबाची गरज असणार आहे. हा लिंबू घरातील आजारी व्यक्तीच्या अंगावरून किंवा बाधा झालेल्या व्यक्तीच्या डोक्यावरून एकूण 31 वेळा उतरवायचा आहे. लिंबू 31 वेळा फिरवल्यानंतर त्या लिंबाचे 4 तुकडे करायचे आहे. ते तुकडे खालच्या बाजूने एकमेकांना जोडले गेले पाहिजेत अशा पद्धतीने कापायचे आहे. मित्रांनो, हा कापलेला लिंबू तुम्ही घराच्या बाहेर कचरा कुंडीमध्ये किंवा वाहत्या नाल्यामध्ये फेकून द्यायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला याच्याबद्दल कोणालाही सांगायचं नाही, कुठे काही बोलायचं नाही. घरी आल्यानंतर घराच्या बाहेरच हातपाय तोंड धुवून आणि चूळ भरूनच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तुम्ही हा उपाय पूर्ण विश्वासाने आणि मनापासून केला तर तुम्हाला याचा नक्की फायदा होणार आहे. धनलाभासाठी करा हा उपाय. जर तुमच्या घरात वारंवार धनहानी होत असेल आणि तुम्हाला त्याचे कारण देखील कळत नसेल तर एक लिंबू घेऊन घराच्या चारही कोपऱ्यात 7 वेळा फिरवा आणि एखाद्या निर्जन ठिकाणी न्या. हे चारही तुकडे चारही दिशांना फेकून द्या.
थांबलेले काम होणार पूर्ण. एक लिंबू घ्या आणि 7 वेळा डोक्यावर फिरवा आणि त्याचे 2 तुकडे करा. डाव्या हाताचा तुकडा उजवीकडे आणि उजव्या हाताचा तुकडा डावीकडे फेकून द्या. एका लिंबावर 4 पाकळ्या टाकून ओम श्री हनुमंते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. या उपायाने तुमचे थांबलेले काम पूर्ण होईल. निरोगी राहण्यासाठी करा हे उपाय. शनिवारी एक लिंबू घ्या आणि रुग्णाच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवा. त्याचे 2 तुकडे करून डोक्यापासून पायापर्यंत फिरवा. संध्याकाळी दोन्ही तुकडे 2 दिशेने फेकून द्या. या उपायाने तुमच्या घरातील सर्व रोग दूर होतील असं ज्योतिषीशास्त्रात सांगण्यात आलं आहे. आनंद आणि समृद्धीसाठी उपाय. घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी एक लिंबू घेऊन एका चौरस्त्यावर जा आणि लिंबू स्वतःवर 7 वेळा फिरवून त्याचे 2 भाग करा. एक मागच्या बाजूला फेका आणि दुसरा पुढे फेकून द्या आणि नवळता पुढे जा. लिंबाच्या या उपायाने तुमच्यासाठी समृद्धीचे दरवाजे उघडतील. एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की लिंबाची कोणतीही युक्ती करताना तुम्हाला मागे वळून पाहण्याची गरज नाही, अन्यथा त्याचे उपाय फलदायी होणार नाही असं ज्योतिषी शास्त्रात सांगण्यात आलं आहे. वाईट नजर दूर करण्यासाठी लिंबू युक्ती. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी लिंबू देखील खूप फायदेशीर मानले जाते. यासाठी तुम्ही घरासमोर हिरव्या मिरच्यांसोबत लिंबू लटकवू शकता. लिंबाची आंबट चव आणि मिरचीची तिखट चव वाईट नजरेपासून दूर राहण्यास मदत करते आणि सर्व नकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये शोषून घेते. नकारात्मकता दूर करण्यासाठी ज्योतिष शास्त्रानुसार घराबाहेर लिंबाचा रोप लावा, जेणेकरून वाईट शक्ती घरात प्रवेश करू नये. यामुळे नकारात्मकता दूर होते. यासोबतच वास्तुदोषही दूर होऊन घरात समृद्धी येते. व्यवसायात यश मिळेल. ज्योतिष शास्त्रानुसार जर तुमचा व्यवसाय बराच काळ ठप्प असेल, फायदा होत नसेल, कामात वारंवार त्रास होत असेल तर शनिवारी लिंबू घेऊन दुकान किंवा ऑफिसच्या 4 भिंतींना स्पर्श करा. यानंतर त्याचे 4 भाग करा आणि चारही दिशांना प्रत्येकी एक तुकडा फेकून द्या. याशिवाय एक लिंबू आणि 4 लवंगासोबत घेऊन कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन चारही लवंगा लिंबाच्या वर गाडून हनुमानजींच्या समोर बसून हनुमान चालीसा पाठ करा. मग लिंबू घेऊन कामाला सुरुवात करा. त्यामुळे व्यवसाय चालेल.
भाग्य तुमच्या सोबत राहील. ज्योतिष शास्त्रानुसार कोणतेही काम करायला गेल्यास ते पूर्ण होत नाही. असे झाले तरी त्याचे फळ मिळाल्यास एक लिंबू घ्या आणि डोक्यावरून 7 वेळा काढा. आता त्याचे 2 तुकडे करा आणि उजव्या हाताचा तुकडा डाव्या बाजूला फेकून द्या, उजवीकडे हात. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.